यथामती यथावकाश कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे प्रसिद्ध साधू श्री संत तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग, नामाचं महत्व विशद करणारा हा अभंग आहे महाराज.
एको कमी कर, एको कमी कर आणि प्ले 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 लावायला.
थोडस याच्यात काही बदल झाला तर, कारण माझा आवाजच आज पंधरा दिवसात पूर्ण गेलेला आहे. मी आता ताकद देऊन उद्याला खुला करता कसा येईल ते बघ, शार्प कर जरा, त्याच्यामुळे लोकांना सुद्धा ते ऐकण्यात बरं वाटणार नाही.
बेस कमी कर, बास कमी कर,
या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी श्री क्षेत्र चाले या गावामध्ये, खैरेवाडी या गावामध्ये गेली सत्तावीस वर्षाची असणारी परंपरा सद्गुरू गुरु दत्तात्रयाच्या कृपेने आपणास प्राप्त झालेली आहे.
बास बास पूर्ण कमी कर. नॉर्मल नॉर्मल इको दे,
या कार्यक्रमाचे जे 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 अधिकारी आहेत त्या अधिकाराचं मला सगळ्यांचा परिचय नाही बाबा, पण आपण सगळे एकच आहोत, काही फरक फक्त कोकण आणि मावळ एवढाच फरक, डबल नको करू.
कमी कर.
विठाला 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 विठाला. आणि म्हणून या ठिकाणी हा योगायोग प्राप्त झालेला असताना महाराजांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आहे, दत्तात्रयाची मूर्ती आहे. सुंदर आणि निवांत असं दत्तात्रयाला ध्यान लावण्यासारखं असं ठिकाण या ठिकाणी तुम्ही प्राप्त केलं, या ठिकाणी निवडलं, फार सोडी चांगली गोष्ट आहे. वास्तविक पाहता मंदिर हे थोडं दूरच असावं, आलं का लक्षात? जर खऱ्या अर्थाने मनाची शांती घ्यायची असेल, परमार्थाचं चिंतन साधायचं असेल तर मंदिर दोन पावलं गावापेक्षा दूर असावं, आणि ते तुम्ही बरोबर करून ठेवलेलं आहे. कारण त्या मंदिराची जी देवता आहे त्यांनाही तेच पाहिजे. विठाला विठाला. आणि म्हणून या ठिकाणी, या क्षेत्राच्या ठिकाणी मला इथे येण्याचा योग आपले हरिभक्ती परायण श्रीरंग बबन महाराज, श्रीरंग महाराज बबन दैबाते, उद्या युवा उद्योजक आहेत ते, अनेक त्यांच्या माध्यमातून मला प्राप्त झाला. सर्व ग्रामस्थांनी त्यांना होकार दिला आणि या सेवेचा संबंध या ठिकाणी आला. मी रात्री निघाल्यानंतर सकाळी घरी पोहोचलो. रात्रभरचा प्रवास होता, थंडीच्या काळातला दिवस असल्यामुळे मला थोडं खूप असं खीच झालाय आवाज. तेव्हा होईल ती सेवा तुम्हा सर्वांच्या सहकार्याने करण्याचा प्रयत्न करणार आहे.
वास्तविक पाहता सदरची उपस्थिती जर बघितली तर उपस्थिती चांगली आहे, सगळ्यांना प्रेम आहे, आनंद आहे. तुम्ही सर्व परमार्थातले जाणकारी आहात. याच मार्गाने माऊलीच्या दिशेला जाणाऱ्या अनेक दिंड्या पण येतात, होय ना? हो, याच मार्गाने जातात ना. परमार्थाचं चिंतन काय आहे ते पुणे जिल्ह्यातील मुळशीला सांगण्याची गरज नाही. तसं बघितलं तर आळंदीमध्ये एक नंबर मुळशी तालुक्याचा लागतो. विठ्ठला विठ्ठला. आणि म्हणून तुम्ही सर्व भाग्यवंत आहात. या सद्गुरु दत्तात्रयाच्या कार्यक्रमाच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने सर्व माई बहिणी, त्याचप्रमाणे सर्व माता पिता, सगळे माझे हे ज्येष्ठ श्रेष्ठ गुरुबंधू, तुम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. परमार्थाचं थोडं शिकायचंय आपल्याला. कीर्तन ऐकणं म्हणजे काय? कीर्तनातून आपल्याला काहीतरी शिकायचं असतं, काहीतरी समजायचं असतं, काहीतरी सोडवायचं असतं. हे गणित आहे आणि ते गणित सोडवण्याकरताच आपण कीर्तन ऐकण्याची गरज आहे. कारण ते गणित ज्यांनी सोडवलं ते संत आहेत तुकाराम महाराज. विठ्ठला विठ्ठला. आपल्याला आपल्या संसाराचं गणित सुटणार नाही, पण त्यांनी मात्र सोडवलं. महाराजांनी गणित सोडवलं. ते गणित फार मोठं आहे. या जगामध्ये सत्य आणि असत्य ओळखण्याच्या काही खुणा आहेत, सत्य असत्य कळण्याचे काही मर्म आहेत आणि सत्य असत्य कळण्यासाठी या थोरा मोठ्यांचा सहभाग किंवा विचार घ्यावा लागतो, तेव्हाच गणित सुटतं. आपण किती जरी विद्वान असलो तरी कुणाशी तरी जावं लागतं आणि कुणाकडे तरी, आता इथे दोन मृदंग वाजवत आहे, ते कुणाकडे तरी शिकल्याशिवाय बाळानं झालं का? शिकल्याशिवाय. सद्गुरु वाचोनी सापडेना सोय आणि धरावे ते पाय आधी आधी. काही या काळामधला जो नामचिंतनाचा आजचा पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवसामध्ये आपल्याला नामचिंतन म्हणजे सप्ताहाच्या नियमामध्ये तुम्हा सर्वांना माहिती आहे, पहिल्या दिवसाची जी सेवा आहे ती नामचिंतनाची आहे. आणि या नामचिंतनाच्या ओघाने आपल्याला हे पाहायचं आहे की पहिल्या दिवशी नामाचं महत्व काय किंवा नामाशिवाय शरणागती परणा म्हणजे या ठिकाणी काही आपलं चालणार नाही आणि म्हणून प्रथमावृत्ती नामाचं चिंतन करावं लागतं. या नामाच्या चिंतनाच्या माध्यमातून ते नामच नेमकं काय आहे हे जोपर्यंत आपल्याला कळलं नाही तर कदाचित परमार्थात तो वेळ काढूपणा असेल किंवा ते करायचं म्हणून कर्म असेल असं नाही, तर ते अनन्योदके धुवट माऊलीने सुंदर वर्णन केलेलं आहे. ते नाम आपल्याला समजून जर घेता आलं तरच आपला उद्धार आहे. विठ्ठला.
महाराजांनी व्याख्या केली याच्यात, नाम साराचेही सार. नाम साराचंही सार आहे. सार कशाला म्हणतात आणि असार कशाला म्हणतात? ज्याचा कधीही नाश नाही त्याला असार म्हणतात, आणि ज्याचा, बरोबर ना, ज्याचा कधीही ज्याचा कधीही नाश नाही त्याला सार म्हणतात, आणि ज्याचा नाश आहे त्याला काय म्हणतात? असार आहे. आपला आहे रोजचा हरिपाठामध्ये सारा सार, आपला सारा सार आहे आपली. पण त्या सारा आणि असाराचा जर विचार आपण केला तर त्याच्यामध्ये सार काय म्हणजे सत्य काय, खरं काय आणि खोटं काय, या नाण्याला असणाऱ्या दोन बाजू आहेत. विठ्ठल, प्रत्येक गोष्टीमध्ये दोन बाजू आहेत, एक सत्य आणि असत्य. याच्यातलं हे सार आणि असार म्हणजे खरं सार आणि असार म्हणण्याचं कारण आहे, ज्याला नाश आहे त्याला संसार म्हणावं, आणि जे कधी नासत नाही, जे कधी संपत नाही त्याला सार म्हणावं. संसार हा नाशिवंत आहे, देह नाशिवंत आहे. ह्याच्यात काय आहे का? हा नाशिवंत देह आहे. अनेक वेळा अनेक कीर्तनामध्ये तुम्ही ऐकलं असेल, हा देह नाशिवंत, मलमूत्राचा, वरी चर्म घातले रे, कृमी कीटकाचा, रव रव दुर्गंधी रे, अमंगलतीचा. हा मग याच्या पलीकडे करण्याचं साधन त्याने उत्तर चरणामध्ये सांगितलं, स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा. आणि म्हणून एवढ्या करता त्याने सांगितलं, बाबा हे सार म्हणजे संस सार आहे ते देवाचं नाम आहे, आणि असार आहे तो संसार आहे. मग त्याच्यातल्या दोन व्याख्या केल्या त्याने. जे असार आहे ते दिसत आणि सार कधी दिसत नाही. सार दिसत का? दुधामध्ये तूप आहे किंवा लोणी आहे हे दिसतंय का? नाही. पण नाही का? आहे. मग जर दुधामध्ये तूप आहे, दिसत नाही, पण ते सार आहे. मग त्या साराचा विचार आपण जर केला तर ते सार शोधण्यासाठी त्या साराचं जे सार आहे तेच या अभंगामध्ये वर्णन करतात. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
नामाचं महत्व सांगत असताना नाम हे नाम सर्वार्थ साधनम, नाम हे सर्वार्थ साधन आहे. मग यज्ञ आहे, याग आहे, तप आहे, दान आहे, तीर्थयात्रा आहे, हे साधन नाही का? हे साधनच आहे. पण त्या साधनाने जे प्राप्त होणारं पुण्य आहे किंवा त्या योगे प्राप्त होणाऱ्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कधी काली तेवढ्याच पुरत्या प्राप्त होणार आहेत, कारण त्या सकाम भक्तीमध्ये ओढतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
सकाम भक्ती करणारे काय कमी नाही, हवा तेवढे लोक आहेत सकाम भक्ती करणारे. ज्यांनी यज्ञ केला त्याच्या पाठीमागे त्याचा काय असतो? हेतू असतो. ज्यांनी तीर्थयात्रा केली त्याच्या पाठीमागे त्याचा हेतू आहे. ज्यांनी सत्यनारायणाची पूजा केली त्याच्या पाठीमागे त्याचा काय आहे? हेतू आहे. आता तुम्ही एवढे सगळे जमा झाले, तुमचा काय हेतू आहे? कीर्तन करायचं, भगवंताचं दर्शन करायचं, नामचिंतन करायचं, आणि काय देवाला नवस करायला आला तिथं? काही नाही. ह्याला नाम म्हणतात. हेच नाम जे आहे त्या नामाशिवाय कुठलंही सर्वार्थ साधन नाही. जगात सर्वोत्तम असं नाम आहे. मग ते किती थोर आहे, किती किती लोकांनी घेतलं, तर म्हटलं ते उत्तमामध्ये उत्तम आहे. बर, पण त्याला काय करावं लागतं? बोलावं लागतं. बोलल्याशिवाय त्या नामाची वाच्यता होत नाही. मग बोलण्यासाठी चार वाचेची वाचा किती आहे? चार. इथं सांगितलं एका वाचेचा उच्चार केला, वाचे बोला परापश्यंती मध्यमा आणि वैखरी. चार वाचेमध्ये एका वाणीचा उच्चार केला, मग बाकीच्या तीन वाण्या मग त्या मोठ्या लोकांकडे आहेत, त्या आपल्याकडे नाही. सामान्य जीवाला वाचेने नाम बोलावं लागतं आणि जे असामान्य अलौकिक स्वरूपाचे भक्त आहेत ते कशाने करतात?
नॉर्मल, नॉर्मल
ज्ञानाने, जपाने करतात, नाही का? मग भगवान परमात्मा कधी असं काय आहे का उघड काय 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 एकदा जपाला बसलं का, ध्यान चालू झालं का, नाम चालू झालं.
नॉर्मल एकदम बारीक. कीर्तनला नाही.
नामाचे प्रकार आहेत, नाम जपण्याचे प्रकार आहेत, त्याच्या पुढे चला. हे मोठी माणसं म्हणजे ज्ञान, आणि वाचे बोला म्हणजे आपण सामान्य माणसं, आपल्याला वाचेने बोलावं लागतं. आणि अशा मोठ्या माणसांना, योग्यांना, जे महान भगवान शंकराचार्य, त्याच्या पुढे त्याला भगवान शंकर, वाल्मिकादी ऋषी यांनी जपलं, ते परावाचेने जपलं. परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी. ज्या ठिकाणी जो जो जसा जप करणार आहे त्याला तशा प्रकारची फलप्राप्ती आहे. मग या नामामध्ये आपण चिंतनामध्ये चिंतन करत असताना त्या चिंतनाचा अर्थ असा आहे, कुठल्याही प्रकारचं चित्त, बुद्धी, मन आणि अहंकार या चारी वाचा हरी बोलताना त्या बाजूला जातात आणि एकाच ठिकाणी स्थित प्रत्यक्ष का भाषा समाधी सश केशवा, एका ठिकाणी ते नाम आणि मग त्याचा उच्चार. गुरुमुखे नाम घेतल्या वाचून जपताही जाण फळ नाही. मग ते नाम गुरुनी जे दिलं ते याला जपावं लागतं. आणि कीर्तनामध्ये आलात तर गाये नाचे उडे आपुलिया छंदे आणि मनाच्या आनंदे.
या चंद आवडीने.
गुरुने जेव्हा नाम दिलं जातं तेव्हा ते जपावं लागतं. ते तुम्हाला असं काही बाहेर काही करता येणार नाही, त्याला नामजपच करावा लागेल, नाही का? गुरुने जे जे कानामध्ये दिलं त्याला जप करावा लागतो. ते परावाचेचं ध्यान आहे, परावाचेचं नाम आहे. आणि कीर्तन, भजन, चिंतन हे सगळं वैखरीचा संबंध याला. वाचे बोला हरी, वाचे बोला पुरुषोत्तम, किंवा विठ्ठल वदा विठ्ठल वदा विठ्ठल बोला सकली, विठ्ठल बोला विठ्ठल चाला विठ्ठल करा सकली. या विठ्ठलाचं वाचेने होणारा जप आहे. हा पण अलौकिक आहे, पण सामुदायिक आहे. बघा, या संतांच्या मेळ्यामध्ये जे जे नाम घेतलं जातं त्या नामाचा आता जो तुमच्याकडून उच्चार होईल वाचेने, तो नुसत्या वाचेने होणार नाही, तर सर्वार्थाने होईल. हाताने होईल, टाळी वाजवता येईल, मुखाने बोलता येईल, नामाने ध्यान करता येईल. आणि मग सुखे शेवू ब्रह्मानंदा गाऊ राम मग नोहे बाधा कालदूत यमाची. हा साधनेचा काळ झाला. आता त्याच्या पुढे नामाची प्रतीक्षा सांगत असताना नाम एवढी मंडळी मोठी जपते आणि आपल्या मात्र वाट्याला येत नाही, आपल्या वाचेला येत नाही. बरं, ते सार आहे आणि गोड पण आहे. वीट आहे का अमृत नामाचा? अमृताचा वीट होईल, कारण ते इतकं गोड आहे. अमृतावणी गोड नाम तुझे रे, मन माझे केशवा कानावाले. अमृतापेक्षा गोड भगवंताचं नाम आहे. अमृतापेक्षा गोड आहे तरी मन घेत नाही. हाच खरा सिद्धांत आहे. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला पाहावं लागेल सर्व विषयाचा करोनिया मेल. आपल्याला समजून घ्यावा लागेल परमार्थ. बघा, भगवंताने जे हे शरीर निर्माण केलंय याच्यामध्ये दोन डोळे आहेत. किती आहेत? दोन डोळे आहेत. पाहणं किती आहे? एक. दोन ओठ आहेत. बोलणं किती आहे? एक. कान किती आहेत? दोन आहेत. ऐकणं किती आहे? का हा एक कान वेगळा ऐकतो, हा कान वेगळा ऐकतो? दोन्ही कानाने एकच ऐकायला येतो. पाय दोन आहेत, पण चालणं किती आहे? एकच. का वेगळा आहे का? हा पाय वेगळा चालतो, हा पाय वेगळा चालतो. दोन हात आहेत, पण टाळी एकच आहे ना? का एका हाताने वाजेल? आपण सहज म्हणतो व्यवहारात एका हाताने काही टाळी वाजत.
आणि एखाद्याची वाजत असेल तर तो वेगळाच आहे. विठाला विठाला विठाला. आणि म्हणून त्यांनी सांगितलं, बाबा रे, हे एकत्व ज्या दिवशी पणाला येईल त्या दिवशी नामाची वाडी होते आणि नाम अंतकरणापासून घेतलं जातं, हे कळलं पाहिजे. मग त्याच्यासाठी त्यांनी वाईटलं, एक नाम हरी द्वैत नाम दुरी,
नाम हरी नाम
एक नाम हरी द्वैत नाम दुरी,
एक नाम हरी नाम
अद्वैत कुसळी निराला. हे द्वैत गेल्यानंतर जे आपल्या मुखाला येतं ते नाम. मग म्हणले द्वैत काय आहे? द्वैतामध्ये प्रपंच आहे. प्रपंच नावाचा हा सर्प विकार पांढरा आहे, तो नाम घेऊ देत नाही. पण त्या संसारावर किती जरी प्रेम केलं तरी तो तुम्हाला कधी उद्धार करणार नाही. बघा, गाय आहे, गाय गाई काय करते? गवत खाते नाही का? हिरवा पाळा वगैरे खाते, रानातलं गवत सुक खाते. पण तुम्हाला काय देते ती? दूध दूध देते, सुंदर दूध देते. मग हे दूध देते, पण तेच दूध जर सर्पाला पाजलं तर सर्प तुम्हाला काय देईल? विष देईल. सर्प काय देणार आहे? सर्प विषच देणार ना. मग संसार हा दुर्जन आहे, तो फक्त कामापुरता आहे, त्याचा उपयोग नाही. बरं, संसारामध्ये प्रेम तरी आहे का? प्रेम नाही. प्रेम नाही संसारामध्ये फार मोठी आहे.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार. दुःख बांधवडी आहे हा संसार, बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार. बांधवडी.